समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
बारामती तालुक्यातील पंचक्रोशी प्रकाशन प्रकाशित प्रति पंढरपूर डाळिंबन या देवाची आख्यायिका या पुस्तकाचं प्रकाशन आजी माजी आमदारांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं. बारामती येथील स्नुषा तसेच डाळिंब गावच्या माहेरवाशीण हरिभक्त पारायण सौ शुभांगी सोमनाथ जाधव काशीकर यांनी हे पुस्तक संकलित संपादित केलंय. या पुस्तकाचे प्रकाशन माजी आमदार रमेशप्पा थोरात आणि आजी आमदार राहुल दादा कुल यांच्या शुभहस्ते सकाळी 8 वाजता पांडुरंगाची महापूजा झाल्यानंतर मोठ्या उत्साहात करण्यात आले. माहेरातील ग्रामदैवत याबद्दल प्रत्येक मुलीला ओढ असते, परंतु शुभांगीनं आपल्या श्री विठ्ठल देवस्थानची आख्यायिका पुस्तकारूपानं डाळिंब गावाला भेट देऊन एक प्रकारे माहेराबद्दल असणारी आस्था ही आदर्शरूपी सर्वांसमोर मांडली आहे, असं वक्तव्य LB Mhaske यांनी यावेळी केलंय. या प्रसंगी सौ वैशालीताई नागवडे, प्रवक्ते सुशांत दरेकर, उपसभापती प्रशांत काळे, गटविकास अधिकारी दौंड, ज्ञानोबा तुळशीराम कांचन, संतोष नेवसे ग्रामविकास अधिकारी, जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण केसकर, पंचायत सदस्य किसन म्हस्के, मोहन म्हेत्रे, तहसीलदार अरुण शेलार, विकास शेलार, तुकाराम ताकवणे, उरुळी कांचन सरपंच बाबा कांचन, माऊली कांचन, कवयित्री दामिनी ठीक, प्राची सुतार यांच्यासह श्री विठ्ठल ट्रस्टचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, ग्रामस्थ आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र कांचन यांनी केले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन LB Mhaske यांनी केले. आभार तानाजी म्हस्के यांनी मानले.
या शुभांगी जाधवचा एक यापूर्वी कविता संग्रह प्रसिद्ध झालेला आहे आणि तो कविता संग्रह सुद्धा या बनामध्येच प्रकाशन झालं आणि आता बनातला विठोबा या पुस्तकाचंही प्रकाशन इथंच होतंय. एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपल्याच गावातली मुलगी एक कवयित्री आहे, लेखिका आहे. तिचं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, श्री विठ्ठल देवस्थान ट्रस्टच्या वतीनं तिचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि आता गावचे सरपंच बजरंग मस्के यांना विनंती करतो की
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी धनंजय साबळे आणि बाळासो करचे, बारामती, डाळिंबन.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.